पालघर जिल्ह्यातील वैतरणा नदीच्या खोऱ्यात गोतारा, कामनदुर्ग, कोहोज असे काहीसे अल्पपरिचित किल्ले आहेत. यापैकी वाडा पालघर रस्त्यावरचा कोहोज हा प्रमुख किल्ला वाड्यापासून अवघ्या दहा ते अकरा किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. कोहोज किल्ल्यावरील माणसाच्या आकाराचा निसर्गनिर्मित सुळक्यामुळे या भागातून प्रवास करताना हा किल्ला आपले लक्ष वेधून घेतो. तसेच मुंबई ठाण्याहून जवळ असूनही या भागातल्या किल्ल्यांवर डोंगर भटक्यांचा वावर तसा कमीच आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय वाड्याला. आज आपल्यासोबत आहे बघा आपला बाळा, नेहमीचा पार्टनर. आणि आलोय आम्ही मगाशीच, अर्धा तास झाला इथे पोहोचलोय. पण तिथे काय झालं की आम्हाला रस्ता सापडत नाही तिकडे जायचा. तर आता आपल्या पाठीमागे एक आजी येत आहेत, त्या आजींनी सांगितलं आपल्याला की इकडून असं असं जा. तर आता त्या रस्त्याने जाऊ, कारण इथे ना एवढ्या पायवाटा आहेत ना, म्हणजे ज्या गुराढोरांनी केलेल्या पायवाटा असतात त्या, की त्यामुळे कुठल्या वाटेने जायचं तेच नाही कळत आहे. ह्या वाटेने गेलो का इकडे दुसरीकडे जातोय, त्या वाटेने गेलो का तिकडे दुसरीकडे जातोय. तर चला आता आजींनी सांगितलंय त्या वाटेने जाऊ.
गडावर जाण्यासाठी किल्ल्याच्या पश्चिमेला नाणेगाव आहे आणि पूर्वेला वाघोटे गाव आहे. दोन्ही गावातून गडावर जाण्याच्या वाटा आहेत. त्याचप्रमाणे वाघोटे मार्गे जाण्यासाठी मुंबई अहमदाबाद मार्गावरून मुंबईपासून नव्वद किलोमीटरवर मनोर गाव आहे. येथून वाड्याला जाणारा फाटा फुटतो. या मनोर वाडा रस्त्यावर मनोरपासून तेरा किलोमीटर वाघोटे हे किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे. या गावातून ठळक पायवाट धरणाच्या तलावाच्या भिंतीवरून किल्ल्यावर जाते.
आम्हाला माहिती नाही ना हा रस्ता, नाही तर आम्ही तिकडे गेलो, तिकडून रस्ताच बंद पूर्ण.
अरे देवा, पटकन नवीन माणसाचं हे असं असतं ना.
हा आता आणतो गाडी तिथून आणि इथे लावतो, नाही तर मग गावात लावतो वर.
गावाचं जाणार तुम्ही, इथं नका ठेवू.
चालेल.
जंगलचा रस्ता हे राहदारी आहे ना, त्याचा भरोसा पण नाही बाबा, कोणाचा आली दुनिया बनेले.
हा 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 चालेल, चला.
जा जा, तिकडून गाडी काढाल कुठून, इकडून चालणार रे.
हा इकडूनच आणतो.
आणि बेसाना हो माझा रस्त्याला, रस्ता पाहून आणा हो.
हा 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 चल.
ना तिकडे गावात आणा, इथं नका ठेवू.
आजींकडून रस्ता नीट समजून घेतल्यावर आम्ही आजींनी सांगितलेल्या वाटेने पुढे हळूहळू चालू लागलो.
काहीतरी एक किलोमीटर पाठी गाडी लावले आणि तिथून चालत आलोय. म्हणजे तिकडून तो रस्ता चुकलो आम्ही, तर त्या शेतवाटेतून चालत आलो आणि तिथे तेवढं त्या आजी भेटल्या आम्हाला त्या झोपडीच्या इथे. तर त्या तिथून आम्हाला इथपर्यंत घेऊन आल्या आणि इथून मग आम्ही तो रस्ता सांगितला त्यांनी आम्हाला. तर मग इथे आता जागा होती थोडी, तर आम्ही बोललो इथे गाडी लावतो. तर त्या बोलतात इथे लावू नको आणि तिथे पण लावू नको, पाहिजे तर माझ्या पोरीच्या इथं दारात आणून लाव, म्हणजे त्यांचं वर घर आहे. तर आता आपण गाडी आणू आणि त्यांच्या दाराच्या इथे लावू आणि मग तिथून वर जाऊ परत.
इथे ना काय स्कॅम आहे काय माहिती नाही. जो तो बोलतोय गाडी बाहेर लावूच नको, गाडी बाहेर लावूच नको. आणि कोण जिथे जिथे लावेल तिथे कोण आहेच नाही, म्हणजे की त्याला सांगेल. तर आता ते खाली काका बोललेले की वर लाव गाडी, पण कोणाला तरी सांग तिथे. पण इथे आता एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसच्या समोर लावली तर तिथे कोणच नाही. मगाचपासून चार वेळा आवाज दिला, तर तिकडे खाली आवाज येत होता आपल्याला काकींचा. तर त्या काकींना विचारलं तर त्या बोलल्या तिथे लावू नको, इकडे मा इकडे येऊन आणून लाव, कारण तिकडे कोण जास्त येत नाही. इकडे कसं थोडा हे म्हणजे थोडा धोका आहे गाडीला असा.
रिक्स आहे.
आणि अजून त्याच हिशोबात आहे, अजून अजून गड गडाच्या पायथ्याला पण नाही. हा बघा, हा जो आहे ना तो आपला आजचा टार्गेट आहे. आणि ही सरळ वाट, आता बोलतायत ते सरळ वाट घेऊन जाते तुला वर, पण तिथून एक डोंगर चढून मग त्या दरीतून जो तिथे वी होईल त्या वीने वर चढत जायचंय सरळ.
कोहोज हा गड पालघर डोंगर रांगेत वसला आहे. त्याचप्रमाणे कोहोज गडाची उंची सुमारे तीन हजार दोनशे फूट इतकी उंच असून हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडला जातो. तसेच या किल्ल्याची चढाईची श्रेणी ही मध्यम आहे.
जर तुम्ही ह्या किल्ल्यावर यायचा जर कधी प्लॅन केला तर शक्यता सकाळीच तुम्ही हा किल्ला करा. म्हणजे एक सात सहाच्या दरम्यान जर तुम्ही ट्रेक चालू केला तर तुमचा एक नऊ दहाच्या दरम्यान आरामात ट्रेक संपेल आणि तुम्ही खाली रिटर्न पण येऊ शकता, किंवा तुम्हाला वर जर थांबायचं असेल तर वर पण थांबू शकता. आणि येताना फक्त पाण्याच्या ज्या बॉटल आहेत त्या तुम्ही बाहेरूनच घ्या, कारण इकडे गावात आल्यावर ना पाणी नाही असं नाही, पाणी भेटतं, पण ते दादा जो आहे ना ज्या ज्याचं दुकान आहे त्याने पाण्याचे पैसे नाही घेतले. म्हणजे आपल्याला बिसलेरी आणि असं नाही भेटत, पण जे नळाचं पाणी असतं बॉटलमध्ये भरून ठेवलेलं, त्या बॉटल त्याने ती एक बॉटल आपल्याला दिली मोठीवाली, तर त्याला तो बोलतो मला पैसे नको म्हणून. तुम्ही जेव्हा गावात येता तेव्हा आपल्याला अशी गावातली लोक आहेत ती खूप वेगवेगळ्या पद्धतीने ना मदत करतच असतात. म्हणजे आता आमचं कसं झालं, त्या दादाने आम्हाला पाणी असंच दिलं की बिना पैशाचं पाणी दिलं, पैसे घेतला ना एक पण रुपया. तो आम्ही त्याला देत होतो, जबरदस्ती करत होतो, पण तोच उलटा आम्हाला जबरदस्ती करतोय की पैसे देऊ नको. मग त्याच्याकडून आम्ही थोडंसं सामान घेतलं खायला. आणि त्या आजी आजी तर तुम्ही बघितल्याच असाल, म्हणजे आपल्यापेक्षा जास्त काळजी गावातल्या लोकांना असते आपल्या सामानाची, म्हणजे जे काय आपण साहित्य घेऊन येऊ त्याची. म्हणून तर त्या आजी, मी गाडी तिकडे पूर्ण जंगलात लावून आलेलो जिथे मला रस्ता पण भेटला नव्हता, आणि मग नंतर त्या शेतातून आम्ही चालत आलो पुढे, तर तेव्हा मला रस्ता भेटला.
तर त्या आजी भेटल्यानंतर आजी बोलतात की गाडी तिथे लावू नको, पाहिजे तर माझ्या मुलीच्या इथे लाव. पण तिथे आजी निघून गेल्या, आम्ही नंतर तीन चार किलोमीटरना पाठी गेलेलो. त्या बोललेल्या शाळेच्या इथे लावून ठेव, माझी मुलगी असते तिथे. पण आम्ही तिथे नाही लावली, मग थोडा पुढे येऊन लावली. थोडासा पॅच आहे ना तो हा जंगल जंगलसारखा आहे प्रॉपर, म्हणजे झाडं झुडपं आहेत एकदम. पण इकडच्या झाडांवर आहे ना जास्त करून ते खाज खुजली ना त्याचं फळ जास्त दिसतं आपल्याला. मग कधी तुम्ही याल तर ते एक तर फुल हाताचा टी शर्ट घाला किंवा ती एक ग्रीप भेटते जे आपण मा दर ब्लॉगमध्ये सांगतो व्हिडिओमध्ये, ती ग्रीप भेटते ती घालून या. आता एक छोटीशी पहाड, छोटीशी टेकडी आपण क्रॉस केली, आता ही मधली टेकडी लागेल आणि मग त्याच्यानंतर त्या वरच्या टेकडीवर जाऊ. आणि हा आपला आजचा टार्गेट आहे इथे, तर जवळच आहे. ते बोललेलेच खाली तसं पण की एक दीड तासाचा ट्रेक आहे जास्तीत जास्त. आणि आता आम्हाला कन्फर्म माहिती नाही रस्ता हाच आहे का का दुसरा रस्ता आहे, पण आम्ही चाललोय आडजोड. आणि उन्हामुळे ना ऊन एकदम असं डोक्यावर आलंय सूर्य, त्यामुळे जाम त्रास होतो. असं जरा झाडे आले ना का थोडासा बरं वाटतंय. आता थोडासा चढायचा पॅच लागलाय एवढ्या मिनिटाने. हे बघा पुढे आलो थोडा, तिथे आपल्याला थोडासा झरा दिसतोय. तर उन्हाने ना पूर्ण हालत बेकार झाली. तर थोडा आता रुमाल भिजवून ओला करून डोक्यावर टाकतो, म्हणजे डोकं गरम होणार नाही.
किल्ल्यावर जाणाऱ्या वाटा मोडलेल्या आहेत, त्यामुळे अनेक ढोरवाटांमुळे या भागात वाट चुकण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे या किल्ल्यावर जाताना गावातून वाटाड्या घेऊनच जावे.
हे बघा त्या ओढ्याच्या इथून इथून आलो आपण आणि आता आपल्याला दोन रस्ते लागलेत, एक इकडे आहे आणि एक ह्या साईडला आहे. तर गड तर आपला बघा हा दिसतोय, पण आपण इकडं मग ह्या साईडने जाऊन बघू, कारण हे बघा सापाची कात इथे पण आहे, इथे पण.
हे बघा, वर चढत होतो, दुसऱ्या रस्त्याने चढायचा फायदा बघा काय झाला, आपल्याला गॉगल भेटला एक. तर आता त्याला थोडा पुसू आणि मग घालू. हे बघा, अजून पंधरा वीस मिनिटाचा ट्रेक बाकी आहे आणि आपल्याला इथे बघा पायऱ्या दिसत आहेत. हे बघा, जास्त नाहीत, एक चार पायऱ्या आहेत. हे बघा, त्या चार पायऱ्या चढून आलो ना का थोडा पुढे आल्यावर असा दरवाजा होता वाटतं इथे. तर हे पडक्या अवस्थेतले अवशेष आपल्याला दिसत आहेत किल्ल्याचे. हा बघा, हा जो दोन गॅप आहे हा वाला, तो असा वाटतो दरवाजा होता इथे, कदाचित असावा, कन्फर्म नाही माहीत आम्हाला.
जाणून घेऊया या गडाचा इतिहास. गडावर खोदीव टाक्यांवरून हा गड सातवाहनकालीन असावा. सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला पोर्तुगीजांनी गुजरातच्या राजाकडून हा प्रदेश जिंकून घेतला व या गडावर तटबुरुज चढवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला स्वराज्यात होता. पुढे पेशव्यांनी अठराव्या शतकात सतराशे सदतीस ला काढलेल्या मोहिमेत हा प्रदेश जिंकला होता.
हे बघा, हे इथे मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, म्हणजे खाली पिंड आहे आणि कुसुमेश्वर मंदिर असं नाव दिलंय. हा इथे नंदी आणि त्या ज्या टाक्यातून ज्या दोन तोफा सापडलेल्या त्या बघा ह्या आहेत, त्या ह्या दोन तोफा आहेत त्या. एक ही थोडीशी चांगली आहे पण ही थोडी तुटलेली आहे पुढून. आणि इथं दोन टाके. तिथे बघा, आपल्याला तिथे एक पहिलं पाण्याचं टाकं लागलं हे, आता ह्याच्यानंतर हे लागलंय, पण हे पूर्ण खराब आहे पाणी. आतमध्ये तर जाऊ शकतोय, एकदा जाऊन ट्राय करू. बाकी खोल तर आहे पाणी. चार मासे आहे त्याच्यात.
शार्कचे पिल्ले आहेत.
टाकं एवढं खोल नाही, म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी असेल इथे कॉर्नरला. हे बघा, हे जे पाण्याचं टाकं आहे ना, ह्याच्यात पियायसाठी चांगलं नाही आणि तिथे पण पियायला पाणी चांगलं नाही. आणि इथे बघा, हे जे पियायसाठी पाणी आहे हे पूर्ण. तर आता एकदा खाली जाऊ, बॉटल भरू आणि मग वर चढू. हे बघा, हे पाणी पिऊ शकतो आपण.
हे बघा, तुम्हाला तिथे होल दिसत असेल, ते होल, तो तिथे एक होल आहे, हे त्या टाक्याला जॉईंट आहे. हे जे टाकं आहे ना ते त्या टाक्याला जॉईंट आहे. मग समजा हे ओव्हरफ्लो झालं ना तर त्या टाक्यामध्ये ऑटोमॅटिकली पाणी ट्रान्सफर होणार, किंवा ते ओव्हरफ्लो झालं तर ह्या टाक्यामध्ये ऑटोमॅटिकली पाणी येणार. तर ही पहिली जुन्या काळातली एक ती टेक्निक वापरलेली. हा एक बुरुज, हा एक बुरुज आणि हा एक बुरुज, हे रे तीन बुरुज आहेत. आता त्या साईडला आहे का काय माहिती नाही. आणि ह्या बुरुजाच्या मधून पायऱ्या आहेत, ह्या पण पायऱ्याच आहेत तशा, पण छोट्या पायऱ्या आहेत. हा बघा, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, हे असं मला वाटतं दिव्याचं होतं इथे, दिवा ठेवायला असतं ना, मशाल मशाल.
मशाल मशाल.
अयो अजूनही बघा इथे पण एक आहे मशाल ठेवायला. इथे वर आल्यावर अजून एक मंदिर लागलंय, हे काय काय माहित,
मंदिरच आहे वाटतं.
नको जायला मग.
हा दिवा बिवा आहे ना, दिवा अगरबत्ती मंदिरच आहे.
शूज घातलेत, नंतर शूज काढू आणि मग जाऊ. इथं पण हनुमानाचं मंदिर आहे. आता जी मधली भिंत आहे ना त्या भिंतीवर येऊन थांबलोय. आता ह्या साईडला आपल्याला एकदम टॉप दिसतोय गडाचा, आणि ह्या साईडला बघा हे दादा लोक उतरतायत, त्यांनी तो झेंडा लावलाय आता. तो झेंडा दिसतोय का तुम्हाला? तो झेंडा लावलाय त्यांनी आता. तर त्यांना विचारू आपण ते प्रतिष्ठानवाले का. दादा तुम्ही प्रतिष्ठानवाले आहेत का कुठल्या?
अं, हे
अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण समितीने आज तीनशे पन्नास किल्ल्यांवर
अच्छा,
झेंडा
ध्वज लावलाय.
ध्वज लावायचा ठरवलं होतं.
रो हा हा.
महाराजांचं राज्याभिषेकाचं तीनशे पन्नासावे वर्ष आहे, त्या निमित्ताने महाराष्ट्र अखिल अखिल महाराष्ट्राची गिर्यारोहण समिती तिने हा उपक्रम दिलेला होता.
हां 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 अच्छा,
त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही इथे झेपगिरी गंधारी ओंटी संस्था आहे वाड्याला, त्या संस्थेला आम्ही इथे झेंडा फडकवलेला आहे तिरंगा.
हां हां, तिकडे पण लावणार होता वर?
नाही नाही, झेंडा एकच ठिकाणी झेंडा फडकवला आपण सकाळी फडकवलेला, आता उतरा म्हणून तो काढला आणि आता मी निघालो.
इथंच. हां हां,
त्या ठिकाणी आता आपण भगवा लावून टाकला,
अच्छा, म्हणजे मोठा लावलेला ना,
हा.
हा, तिरंगा
तिरंगा लावला होता.
तिरंगा लावलेला.
लावलेला.
तिरंगा आता उतरवला आपण,
अच्छा,
आता रात्र रात्रभर संध्याकाळपर्यंत ठेवलो तर मग उतरणं शक्य नाही.
पण तिरंगा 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 ठेवता येत नाही, उतरणं शक्य नाही आपल्याला. छोटी मुलं पण सोबत आहेत.
हा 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 बारकी ती.
हां, त्यामुळे
अच्छा, म्हणजे तो तुमचा अख्खा ग्रुप आहे.
हम्म हम्म हम्म.
ग्रुप आहे पूर्ण
अच्छा, ते दादा आता चालले. त्यांनी ॲक्च्युली सकाळी आज सव्वीस जानेवारी आहे ना दोन हजार चोवीसचा, तर आपला तिरंगा तिथे फडकवलेला सकाळी. म्हणजे त्यांचा तो पूर्ण एक हेच आहे, काय बोलतात ते, ग्रुप आहे तो त्यांचा पुरा. तर आता तो उतरवून मग आपला परत भगवा तिथे दुसरा नवीनवाला लावून ठेवलाय. तर आता ते उभी अशी भिंत होती ना, त्या भिंतीच्या इथे चाललंय. त्या भिंतीवरून टॉप व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा जो आहे तो टॉप व्ह्यू एकदम टॉपला आहे. पण चढायचा का नाही ते विचार करतोय, कारण रिस्क तर वाटते थोडी. पण चला चला, गणपती बाप्पा मोरया. हे असे पॅच चढताना जोपर्यंत तुमच्या हाताची ग्रीप होत नाही तोपर्यंत तुम्ही, पायाची ग्रीप होत नाही तोपर्यंत हाताला एक हे करायचं. आणि हा वरून व्ह्यू बघा, हा बघा, हा आहे वरचा व्ह्यू ह्या साईडचा, आणि हा खाली बघा. तर आता बाळाला घेऊ आणि मग जाऊ. हा बघा, आत्ता जो बोलतात ना की महाराजांचा चेहरा दिसतो तो पावसाळ्यामध्ये, ते बघा इकडे टोकाला ते शेव झाड लागतं आणि हा असा चेहरा पूर्ण महाराजांचा दिसतो. तो हा आहे तो पॅच.
तर हे मंदिर कुठलं आहे बघू. आपल्याला गडा इथे उभं राहिलं ना तुम्ही, हे बघा इकडे थोडा वर गेल्यावर उभं राहिले ना का तुम्हाला पूर्ण गड प्रॉपर दिसतो. आता ती तिथे कुठ समाधी का काहीतरी आहे, अजून तिथे हनुमानाचं मंदिर आहे, तिथे खाली मंदिर होतं ते एक, त्या मंदिराच्याच लागून दोन पाण्याचे टाके. हा जी ही जी भिंत आहे कातळकडा आहे हा, त्याला लागून तीन टाके आहेत पाण्याचे. ते तिकडे बघा दोन तीन चार पाच सहा सात सात पाण्याचे टाके ते तिथंच आहेत. आणि तिथं काहीतरी एक आहे आणि खाली आपल्याला वाड्याचे अवशेष आणि हे मंदिर, म्हणजे तीन मंदिर टोटल भेटले आपल्याला. दाखवतो तुम्हाला. हे बघा राम मंदिर आहे, तर पायाने पडू. आता इकडे काय बघू आधी. अयो इथे पण काय नाही. मग इथून पुरा तिकड तिकडचा तो गड, तो आपला झेंडा भगवा फडकतोय तो असा गड पुरा प्रॉपर दिसतो आपल्याला. हे बघा इथे जे हे वाला पाण्याचं टाकं आहे ना, हे इथे थोड्याशा शिड्या आहेत तिथे जायला, पण वर पुढे ना चान्सच नाही आणि इथून पण नाही चान्स आपल्याला जायला. तर हा आपण तिकडून वरून दाखवलं आपण, मग इकडून आपण दाखवायचं थोडं कॅन्सल करतोय. आता मग असं सरळ खाली जाऊन ती तिकडची पाण्याची टाकी दाखवू आणि मग नंतर तिथून खाली घरी जाऊ आणि ते मंदिरात पाया पडून घरी जाऊ. आता आपल्याला एक दादा भेटलेला, तर त्याच्या माहितीनुसार, म्हणजे तो पण एवढा कन्फर्म नाही अजून, तर इकडे खाली कडेलोट पण आहे, कडेलोट आहे आणि वर एक नवीन पाण्याचं टाकं खणलंय तिथे, म्हणजे नवीन पाण्याचं टाकं भेटलं तर त्या टाक्यामध्ये त्या तिथे दोन तोफा ठेवल्या आहेत, त्या भेटल्या आहेत. आणि तिकडे सात टाके आहेत पाण्याची जी वरून दिसतात ती. तर आता पहिला कडेलोटला जाऊ आणि मग तिथून ज्या तोफा भेटल्या आहेत त्या दाखवू आणि मग तसंच ते नवीन पाण्याचं टाकं पण दाखवू जे आत्ता भेटलंय. आणि ते जे बोललो आपण, जे पहिले स्टार्टिंगला बोललो की जे वाड्याचे अवशेष आहेत ते ॲक्च्युअलमध्ये काय ते अजून कोणाला हे नाही, पण दादा बोलत होता की तो हे आपलं धान्य कोठार आहे ते, तर आता अजून ते काय कन्फर्म नाही त्याच्यात. जी वरून आपल्याला सात टाकी दिसत होती त्यापैकी हे एक टाकं आहे आणि इथे अजून आहेत असे सहा टाके, सहाच आहेत का वरून सात दिसत होती, एकदा कन्फर्म करू. हा एक झाला, हा अरे हा वेगळा आहे, हे बघा, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हा आठवा बुजलाय. हम्म आणि हा आठवा बुजलाय. आता मला वाटतं लवकरच ह्याचं पण काम करतील, म्हणजे हा साफ करतील पूर्ण. मला वाटतं हे पण साफ केलेलेच आहेत. हे बघ, हे बघा, हे सगळे दगड ना मला वाटतं ह्याच्यातून सापडलेले आहेत. तर जे गड गड किल्ले जे संवर्धनवाले आहेत, म्हणजे आता इकडे ते आपल्याला काका भेटलेले, ते मला वाटतं त्यांनीच केलं असेल हे. त्याच त्याच टीमने केलं असेल. कारण इथे असा दुसरा बॅनर बिनर असा कुठला लागला तर नाही कोणाचा, की आपण प्रत्येक किल्ल्यावर जातो तेव्हा बघतो की त्या त्या ज्या ज्या संस्थेने ते गड किल्ले संवर्धनाचं हे घेतलं. ह्या किल्ल्यावर तर असा बॅनर नाही दिसला कुठे. आणि इथे बघा, चांगली गोष्ट ही वाली आहे ना, हे वॉशरूम तयार करतायत वाटतं इथे. म्हणजे जर कोणी रात्रीसाठी स्टेला जर येत असेल तर त्यांना गड्यावर इकडे तिकडे कुठे शौच न करता एक प्रॉपर टॉयलेट आहे. हे टॉयलेटच आहे. हम्म हे बघा, हे प्रॉपर टॉयलेट आहे. अजून बनलं तर नाही वाटतं. ही इथं मोरी होती वाटतं. तर हे असं त्या त्या संस्था करतायत पूर्ण काम, की ज्यांच्याकडे हा गड असेल त्या संस्था करतायत पूर्ण असं. हे आता बघा किती त्यातला मळ काढलाय त्यांनी, जो चिखल असतो आतमध्ये जमलेला तो. त्या आजचा तर एवढंच होतं आपलं. आणि पाण्याची टाकी, पाण्याच्या टाक्यांमध्ये मासे खूप आहेत, बेडकत असणार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला भेटू नवीन पुढच्या व्लॉगमध्ये.